So hey guys, welcome back to our channel. So basically तीन दिवस झाले इथं मेहंदी, नेल आर्ट आणि फॅब्रिक पेंटिंगचे क्लासेस सुरू आहेत. आमच्या ब्लॉगरला लेट आठवले, सो Here we go. Mehndi काढतीये. Follow me.
Vlog घेत आहे.
हम्म.
मी आज मॉडेल बनले मेहंदीसाठी. काजी तर झोपत नाही.
दीदी, तुझा तीन दिवसाचा एक्सपिरियन्स सांग, कसं शिकवलंय ना?
माझं नाव सुहानी. आम्ही फर्स्ट डेला आम्ही मेहंदी शिकलो. अ, मेहंदी टीचरचं नाव अ, सोनाली पवार आहे आणि तिने खूप छान पद्धतीने आम्हाला मेहंदी शिकवली. आणि आज आमचा डेमो आहे. हे बघा, आम्ही डेमो पण करतोय. आज ही माझी मॉडेल आहे आजची आणि खूप पद्धतीने ती शिकवतीये. आणि मी नेल आर्टचा सुद्धा क्लास केलाय. हे नेल वैष्णवी हे नेल्स न वैष्णवी कदमने आम्हाला डे मी मॉडेल होते ह्या नेल्ससाठी. तिने खूप छान पद्धतीने आम्हाला शिकवलं तिचं. आणि अ, नूतन स्वप्नील कुंजीर यांचे मी खूप मनापासून आभार मानते, त्यांनी आम्हाला इथे संधी दिली शिकण्यासाठी. Thank you.
नमस्कार, माझं नाव श्रद्धा थोरात. आज इथे चौथा दिवस आहे, मेहंदी क्लासेस चालू आहे. अ, नूतनताई आणि दादा हे दोघं जण, स्वप्नील दादा हे दोघं जण मिळून जे काही उपक्रम राबवत आहेत महिलांसाठी तो खूप छान आहे आणि त्याचाच एक पार्ट म्हणून मी आज तुमच्यासमोर बोलत आहे. आज इथे अ, मेहंदी क्लासेस आत्ता सध्या सकाळी मेहंदी क्लासपासून स्टार्ट होतं. त्याचबरोबर ती फॅब्रिक पेंटिंग, नेल आर्ट हे तिन्ही कोर्सेस चालू आहेत. त्यापैकी मेहंदीचा जो क्लास आहे त्याला मी येते आणि आज चार दिवसांमध्ये खूप छान वाटत आहे काढतोय ते. म्हणजे सुरुवातीपासून काहीच मेहंदीची एवढी जास्त काही कल्पना नव्हती, येत होती पण आपलं काहीतरी कसंही करायच्या, त्याच्या छोट्या मोठ्या काही टेक्निक वगैरे असतात त्या सगळ्या त्या सोनाली ताईंनी शिकवल्या आणि खूप छान वाटतंय. आज आम्ही प्रत्यक्षात मेहंदी काढतोय आणि इथून पुढेही आम्ही याला एक व्यवसाय म्हणूनच पाहणार आहोत. आणि हा लघु उद्योग महिलांसाठी हा जो काही चालू केलेला लघु उद्योग आहे तो प्रत्येकच महिलेने व्यवसाय म्हणून पाहावं आणि नूतनताई आणि स्वप्नील दादांनी जे काही त्यांच्यासाठी प्रयत्न चालू आहेत त्याचं सार्थक करावं, त्या संधीचं सोनं करावं.
Thank you. आणि हा आमच्या टीचर आहेत. की कसं चाललंय?
मस्त, खूप एन्जॉय पण करायला भेटते आणि नवीन नवीन अनुभव, नवीन नवीन शिकतो, खूप काही वेगळं नवीन शिकायला भेटतं.
नवीन मैत्रिणी झाल्यात बऱ्याचशा.
हां हां.
का तुला बसवलंय का?
हम्म. हो, कादंबरी.
Let's go. <laughs>
काकी,
पर्यवेक्षकांचं घे जरा. ए बोला.
कसं वाटतंय काकी?
छान आहे, मस्त शांततेत क्लास चालू. आ- आवाज मोठा वाढवायला लाव जरा.
This is our nail teacher. कसे आहेत तुझे स्टुडंट्स?
छान आहेत.
वैशू, कसं वाटलं तुला इकडे येऊन?
खूप छान वाटलं आणि मी मी म्हणजे ग्रेटफुल आहे, मला चान्स भेटला शिकवायला.
सो हे आमच्या घरातले माकडं and this is second class. Nail art सुरू झालंय.
अजून एक ब्लॉगर आले.
Hi guys.
And she is the teacher, guys.
इस पे जेल पॉलिश लगाओ, जेल पॉलिश जेल पॉलिश लगाओ और फिर उस मशीन में तीस सेकंड के लिए डालो.
बोला, कसं वाटतंय? दाखवा तुमचे आर्ट्स दाखवा.
एकदम मस्त. टीचर पण खूप छान आहे.
हा ना.
हा, आता आम्ही आम मॅम खूप छान आहे, एक नंबर. पुढं गायब झाली मॅम.
तुमचं दाखवा आहे. हम्म, मस्त मस्त.
फॅब्रिक पेंटिंगच्या टीचर पण खूप छान आहेत. तिथे थांबलेत उभा.
हा ना?
नाही, इथं आहेत की उभा.
अरे आपल्या ह्या मम्मी आपली वहिनी, दाखवा तुमचं पण.
बोल.
हे बघा, हे बघा, आमचे आमचे एफर्ट्स.
हम्म.
बस, ह्याच्या पुढे मी काही बोलू शकत नाही.
बोल बोल.
हे काढले मी, तेच लय झालं. आणि छान होता माझा एक्सपिरियन्स, छान शिकवलं, क्लास पण छान होते, मज्जा आली.
कसे होते क्लासेस? मॅडम तुमच्या, ओ मॅडम, तुम्हाला कसं वाटलं सगळ्यांना शिकून?
जीवाला जोडली तुझी पायवाट, उरात पेरला तुझा परिपाठ.
त्याच्याबद्दल तर त्यांचंच अभिनंदन आधी करते. त्यांना
हरवला असा गोदावरी काठ, मायेची सावली भक्ताला सावरी, देहाची निळाई त्या बाळाला भोले.